Hello guys, welcome back to my YouTube channel hashtag chaitali's world. So आज आम्ही चाललो आहे गावी दिवाळीसाठी. फिरत फिरत जाणार आहोत, म्हणजेच मावशीकडे, मग मामाच्या गावी गेलो आम्ही, निघालो. सी मग थोडं सी एन जी भरायचं होतं, सी एन जी भरायला गेलो. सी एन जी वगैरे भरला, कारण की गावी भेटणं खूप मुश्किल आहे सी एन जी. सो आम्ही तिकडं सी एन जी वगैरे भरून घेतला, कारण गावाला तर नाही, म्हणजे गावच्या भरोशावर तर नाहीच राहिलो आम्ही. ही आहे माझी दीदी दोन नंबरची. मग आम्ही निघालो, सी एन जी वगैरे भरला आणि निघालो मावशीकडे जायला. मावशीकडे जायचं कारण म्हणजे मावशीची मावशांची तब्येत आमच्या बरी नाही. सो त्यांना आम्ही बघायला फिरलो, म्हणजे अनगावला. सो आम्ही पोचलो अनगावला, मावशांना वगैरे भेटलो, मावशीला वगैरे भेटलो आणि मावशीने नाश्ता वगैरे दिला होता, म्हणजे फराळ वगैरे दिवाळीचा तो खाल्ला. आणि मग काय निघालो आम्ही मावशीकडून जायला. तिथून गेलो आम्ही मामाकडे, म्हणजेच आजी आजोबांना भेटायला. आणि मम्मीलाही तिथे सोडायचं होतं, कारण की आजोबांची तब्येत नाही बरी. ही आहे माझी आजी, ती हॅलो करत होती सगळ्यांना. माझ्या छोट्या मामाचा मुलगा, ही मा मुलगी, तो माझ्या मोठ्या मामाचा मुलगा, तो मामा. आम्ही सगळ्यांनी मग मम्मीला वगैरे सोडलं आणि आम्ही निघालो घरी जायला, म्हणजेच कळंभ्याला. मग पोचलो आम्ही कळंभ्याला, म्हणजेच पप्पांच्या गावाला. मग काय आम्ही काका काकींना भेटलो, मस्त हाय वगैरे केलं. काकांची थोडी तब्येत डाऊन होती म्हणून ते काय जास्त बोलले नाही, झोपूनच होते. मग काय संध्याकाळी आम्ही फटाके वगैरे फोडले, मज्जा आली. दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो घरी जायला. परतीचा प्रवास म्हणजेच घनसोलीला. काकींनी केलं टाटा बाय बाय. ही आहे माझी छोटी भाची. बाय बाय केली करून निघालो आम्ही ताईकडे जायला, भाऊबीजेला. जाता जाता आमच्या इकडे एक केळशेश्वर म्हणून एक खूप फेमस मंदिर आहे शंकराचं, तिथे फिरलो थोडं, म्हटलं जाऊया आपण दादा येईस तोपर्यंत. मग तिथे गेलो आम्ही, मस्त दर्शन वगैरे झालं आमचं.
दर्शन वगैरे घेतलं आणि थोडंसं निवांत म्हणून बसलो, फिरलो. तिथे नदी वगैरे आहे ती बघत बसलो. ते झाल्याच्या नंतर आम्ही गेलो ताईकडे भाऊबीजेला. ताईकडे गेलो, ताईने मस्त जेवण वगैरे बनवलेलं, जेवलो, भाऊबीज वगैरे केली आणि आम्ही परत निघालो घरी जायला, म्हणजेच घनसोलीला. घरी जा घरी जायला निघालो. ताई ताईने आम्हाला बाय बाय केलं. भाचा होता, त्यांनी बाय बाय केलं. बस आजसाठी इतकंच. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye bye.